नमस्कार, Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं स्टेटमेंट करून ते काय पद्धतीने विचार करतात असं त्यांनी दाखवून दिलं आहे. देशभरातल्या राजकीय सामाजिक व्यवस्था मागे राहिलेल्या लोकांना आरक्षणाच्या माध्यमातून मुख्य प्रवाहात आणायचं, त्यांना सर्वसामान्यांबरोबर जोडायचं आणि त्यांचं जीवन सुखकर कसं होईल याच्यासाठी काम करायचं या दृष्टिकोनातून काम करतायत. ज्या पंतप्रधान मोदींना पंतप्रधान होण्यासाठी ह्या इलेक्शनमध्ये राजसाहेबांनी पाठिंबा दिला, त्या मोदींनी मागच्या लोकसभेच्या संसदेच्या विशेष अधिवेशनात महिला आरक्षणाचं विधेयक मांडलंय, जे अनेक वर्ष प्रलंबित आहे. वास्तविक पन्नास टक्के महिला या देशाच्या नागरिक आहेत, त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेत म्हणजे जिल्हा परिषद, महापालिका, नगर परिषदेत पन्नास टक्क्यांपर्यंत आरक्षण दिलं गेलंय. विधिमंडळात त्यांना ठराविक जागा दिल्या जातात, द्यायचा प्रयत्न होतो. देशाची सर्वोच्च लोकशाही व्यवस्था असलेल्या संसदेत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून गेली पंधरा ते वीस वर्ष याच्यावर चर्चा चालू आहे. त्या मोदींना पाठिंबा देत असताना राजसाहेब ठाकरे यांनी पूर्ण विरोधातली भूमिका घेतली. मला असं वाटतं की राजसाहेबांनी राज्यातली राजकीय, सामाजिक, धार्मिक या सगळ्या पद्धतीचा अभ्यास केला पाहिजे. ते एक अभ्यासू नेते आहेत, पण दुर्दैवाने त्यांना या गोष्टी का समजत नाहीत किंवा त्यांचं काय वेगळं राजकीय आकलन आणि राजकीय खेळी करत राहतात. मागच्या वेळीही त्यांनी दलित समाजाच्यासाठी अतिशय महत्त्वाची तरतूद असलेली ॲट्रॉसिटी कायद्याची व्यवस्था संपवली पाहिजे असं जाहीरपणे सांगून ॲट्रॉसिटीला विरोध केला आहे. ॲट्रॉसिटी कायदा का आला? आजही नॅशनल क्राईम ब्युरोच्या रिपोर्टमध्ये ॲट्रॉसिटीचे कि किती खटले दाखल होतात, गुन्हे किती दाखल दाखल होतात आणि लोकांना न्याय मिळतो का, हा महत्त्वाचा मुद्दा दरवर्षी नोंदवला जातो. मला असं वाटतं की अभ्यासू नेत्यांनी या गोष्टींचा अभ्यास करायला पाहिजे. आपण एकांगी विचार करून आपल्या लोकांच्या दृष्टिकोनातून काय वेगळं मांडायचा प्रयत्न करतो, जे सुशेगात किंवा उच्चभ्रू खात्यापित्या घरची नागरिक असतात, नेते असतात, त्यांना ह्या मुद्द्यांचा, सामाजिक वास्तवाचा काडीचंही देणं घेणं नसतं, त्यांना कळत नसतं किंवा त्यांना आपल्या कोशातून बाहेर यायची त्यांची इच्छाही नसते.
महाराष्ट्रात, देशात, ग्रामीण भागात काय परिस्थिती आहे? आरक्षणाशिवाय लोकांना नोकऱ्या मिळतात का? शिक्षण मिळतं का? त्यांना चांगल्या पदावर जाता येतं का? हा महत्त्वाचा भाग आहे आणि हा या नेते मंडळींनी तरी ॲटलिस्ट समजून घेतला पाहिजे, जे स्वतःला नेते म्हणवतात, राज्याचे ने देशाचे नेते म्हणवतात. जगभरात मागे राहिल्यांना पुढे आणण्यासाठी पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन या आधारावर पॉझिटिव्हली आपलं काम करायला पाहिजे, म्हणून त्यांना पुढे आणलं पाहिजे. काही लोकांना वाटेल की गुणवत्तेवर अन्याय होतो वगैरे वगैरे, पण भारतासारखी परिस्थिती आपण पाहिली तर पाच एक हजार वर्षापासून हे डिस्क्रिमिनेशन चालू आहे. त्याला पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन करून राखीव जागा ठेवून, आरक्षण ठेवून या सगळ्या गोष्टी दूर करायला लागतात. अवघ्या एकोणीसशे पन्नास पासून सुरू झालेल्या राखीव जागांच्या रिझर्वेशनच्या आरक्षणाच्या व्यवस्थेला हे लोक इतक्या लवकर कंटाळले. गेल्या हजारो वर्षाचा अनुशेष भरून कसा काढायचा हा मूळ मुद्दा आहे. तो फक्त दलित, ओबीसी ह्या लोकांसाठी नाही, तो महिलांसाठी पण आहे. अवघ्या शंभर वर्षांपासून महिलांना शिकायची संधी मिळाली नाही. आत्ता महिला शिकायला लागल्यात, आत्ता कुठेतरी वेगवेगळ्या क्षेत्रात पदं मिळवायला लागल्यात, काम करून दाखवायला लागल्यात. त्यांचं आरक्षण आपण बंद करणार आहोत का? शैक्षणिक क्षेत्रातलं, सामाजिक क्षेत्रातलं, क्रीडाच्या क्षेत्रातलं, आता लष्करात महिलांना आरक्षण द्यायची आपण व्यवस्था केली, हे बंद करायचं असेल तर सरसकट बंद करायची तुमची धमक तरी आहे का, असं या नेत्यांना प्रश्न विचारायची गरज निर्माण झाली आहे. मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने राजसाहेबांनी हे वक्तव्य केलं असं लोक आता बोलायला लागतायत. मराठा आरक्षणाचे जे आता चळवळ चालवत आहेत मनोज जरांगे पाटील साहेब, त्यांनी त्याच्यावर वक्तव्य करायची पण इच्छा व्यक्त केली नाही. याचा अर्थ असा आहे की मराठा आरक्षण देऊ नये असं राजसाहेबांचं मत असेल तर मराठा समाजातल्या गोरगरीब जनतेचे हाल अपेष्टा त्यांनी पाहिलेत का? आम्ही सर्व जगभरात जे लोक बघतात की काय परिस्थितीला आपल्याला पुढं आणायचं आहे, ती परिस्थिती तिच्यापेक्षा भीषण परिस्थिती या देशात, महाराष्ट्रात आहे. सामाजिक स्थित्यंतरे एवढी झाली, आपण एवढा प्रयत्न करतो तरी ही परिस्थिती बदलते असं दिसत नाही, कारण त्याला रेटा फार मोठा लागेल. मराठा समाजातल्या गोरगरीब मुलामुलींचे हाल राजसाहेबांनी गावागावात जाऊन काही दिवस राहून बघून याच्यावर वक्तव्य केलं पाहिजे असं मला वाटतं. आरक्षण ही काय लक्झरी नाही, ती कुबड्याही नाही, ते एक तर अधिकार आहे की ज्यांना आपण मागे ठेवलं वेगवेगळ्या पद्धतीने, सामाजिक धार्मिक पद्धतीने, त्यांना बरोबर ह्या लोकशाही व्यवस्थेत घेण्याचा एकमेव मार्ग तो आरक्षणाच्या माध्यमातून भारतीय संविधानाने, लोकशाही व्यवस्थेने दिला आहे. त्याचा तुम्ही अशा पद्धतीने विरोध करणार असाल तर हे एक लोकां लोकांमध्ये विषय समजून न घेता भांडण लावण्याचं आणि लोकांची मनं कलुषित करण्याचं एक धोरण हे उच्च स्तरावरून जे काय चालत असतात त्या लोकांचं काम आहे. याच्याकडे पुढच्या काळात षडयंत्र म्हणूनही पाहिलं जाईल, कारण तुम्ही आरक्षणाची बेसिक गरज, बाजू, त्याची पार्श्वभूमी, त्याची निकड, लोकांसाठी आवश्यक असलेल्या त्याच्यातल्या बाबींच्या वेगवेगळ्या गोष्टी हे न समजून घेता आपण लोकांना भडकवायच्या दृष्टीने अशा पद्धतीची वक्तव्य करतोय का, हे राजसाहेबांसारख्या नेत्यांनी समजून घेतलं पाहिजे. आरक्षणाच्या विरोधात खूप मोठी व्यवस्था काम करते, ज्या व्यवस्थेला खूप सामाजिक धार्मिक पार्श्वभूमी आहे की ज्यांना ही आरक्षणाची व्यवस्थाच संपून खलास करून टाकायची आहे. पण त्याचा परिणाम असाच होणार आहे की हा देशाचा एक मोठा तळागाळात राहिलेला वर्ग तो कधीही वर येणार नाही, लोकांच्या बरोबरीने येणार नाही. ही व्यवस्था ज्यांना नको आहे ते आरक्षणाच्या व्यवस्थेतून पुढे येणारी गुणवत्ता, त्यातून निर्माण होणारी स्पर्धा याला घाबरलेले असतात. निकोप स्पर्धा करू शकत नाहीत म्हणून हे आरक्षणाला घाबरतात, असं माझं ठाम मत झालं एवढ्या दिवसाच्या अभ्यासानंतर. तुमच्यात खरंच गुणवत्ता असेल तर आरक्षणातून येणाऱ्या मुलामुलींच्या बरोबर तुम्ही फाईट केली पाहिजे. ऑन the contrary, जे आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छितात, ज्यांना आरक्षण मिळायची गरज असते, त्यांची सामाजिक, आर्थिक, घरची प्रापंचिक परिस्थिती अतिशय भीषण असते. त्या परिस्थितीत लढून ते त्या पद्धतीचे मार्क, त्या पद्धतीची गुणवत्ता सिद्ध करत असतात. ज्यांचं पोट अतिशय चांगल्या पद्धतीने भरलेलं आहे त्याला याची जाणीव कधीही होणार नाही. तूप रोटी खाऊन तुम्ही आरक्षणाची बाता करू शकत नाही. ज्याचं पोट जळतं, ज्याला त्रास होतो, त्या लोकांचा आरक्षणाचा काय संबंध असतो आणि काय गरज असते हे समजून घेण्याची गरज आहे. अनेक शेकडो वर्ष आरक्षणातूनच वरची व्यवस्था आपलं काम करत आलेली आहे, तिला कोणी चॅलेंज केलेलं चालत नाही. आरक्षण हे तुम्ही दिलेल्या फॅसिलिटी नाहीत, तो हक्काचा विषय आहे. आणि आरक्षण कोणीही कुणाला असं फुकट देत नाही, ते मिळवावं लागतं, त्यासाठी लढा करायला लागतो. एकमेव बाबासाहेब आंबेडकरांनी तो लढा करून एका सहित S C, S T, ओबीसींना आरक्षण देण्याचा प्रयत्न केला. ओबीसींना आत्ता मंडल आयोगाच्या पार्श्वभूमीवर, मंडल आयोगाच्या शिफारसीनुसार आरक्षण मिळालं, ज्याचा विरोध आत्ताच्या प्रस्थापित पक्ष करत होते. त्यातून आरक्षण मिळून ओबीसीचा समाज आता पुढे जायला लागला आहे. हेच पुढे जाणं जे आहे ते कुठल्या तरी आधारावर करायला लागतं. शेवटी एक उदाहरण सांगतो आणि थांबलं पाहिजे. शाहू महाराजांनी आरक्षणाची माहिती देताना काही उच्च वर्गीय लोक त्यांना भेटायला आले की तुम्ही हे आरक्षण का करता. एकोणीसशे दोन साली शाहू महाराजांनी आरक्षण सुरू केलं.
त्यावेळी त्यांनी आपल्या घोड्यांच्या पागेत ह्या लोकांना नेलं. घोड्यांना जे दाना पाणी द्यायचं असतं ते प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या घोड्याला वेगवेगळं दिलं जात असत. पण शाहू महाराजांनी सगळ्या घोड्यांना एकत्र करायला लावलं आणि मैदानात त्या घोड्यांना दानापाणी द्यायची व्यवस्था केली. ते उधळून टाकलं, ज्याच्यामुळं सक्षम घोडे ज्यांची ताकद आहे त्यांनी त्या दानापाण्यावर हात तोंड चालवलं. जे दुबळे होते, लहान बछडे होते, त्या सगळ्यांना या मोठ्या घोड्यांनी लाथा मारून ढकलून बाहेर काढलं आणि त्यातून एक उदाहरण त्यांनी दाखवून दिलं. या लोकांनी त्यांना विचारलं की हे तुम्ही का केलं असं? त्यातून त्यांनी सांगितलं की जे सक्षम घोडे आहेत, ज्यांच्यात ताकद आहे, तेच त्या दाना पाण्यावर हक्क बजावतात, हे तुम्हाला समोर लक्षात आलं असेल. आरक्षणाची ही जी बैठक आहे, भारतातली बैठक शाहू महाराजांनी घालून दिली, ती बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे नेली. या सक्षम घोड्यांनाच फक्त तुम्हाला दानापाणी देऊन जिवंत ठेवायचं आहे की दोन दुबळे, गरीब, मागे राहिलेले, लहान बछडे हे पण घोडे तुम्हाला जगायला पाहिजे तशी तुमची धारणा आहे, ती असेल तर आरक्षणाची खरी गरज तुम्हाला लक्षात येईल. धन्यवाद.